तर जगदंबा ॲग्रोमधून आपल्यासोबत जोडले गेले आहेत सागर मंत्री सर. सर, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार, मी सागर मंत्री, proprietor of Jagdamba agro engineering, Bhokardan Naka, Aurangabad road, bus स्टँडजवळ, जालना. आपल्याकडं शेतीचे उपयोगी साहित्य, सर्व प्रकारचे मशिनरी, जसं power reaper, power weeder, mini weeder, mini tiller आणि ब बॅक रोटरीचे power weeder, brush cutter, earth auger अशा पद्धतीचे सर्व प्रकारचे पॉवर विडर आपल्याला अ, आपल्या अ, ह्याच्यात भेटतात. अ, आपल्या शो शोरूममध्ये आपल्याला होलसेल आणि रिटेल या दोन्ही पद्धतीत आपण अवेलेबल केलेले आहेत. आता सध्याच्या घडीला शेतकऱ्यांना अ, कापणी, अ, मजुराची समस्या आणि सोयाबीन, गहू, हरभरा अ, हे सर्व कापणी करून एका बाजूला टाकण्यासाठी आपण आण- आणलेलं आहे पॉवर रिपर. पॉवर रिपर मशीनचा उपयोग असा आहे की हा कापणी करून तुमचं कमरेच्या खालचे सर्व पिकं, जसं तुमचं गहू, सोयाबीन, भात, हरभरा, मूग, उडीद वगैरे, गवत वगैरे काही बी असू द्या, ते सर्व कापून एका बाजूला टाकतं. असं याला चार असे रो आहेत, ए बी सी डी, म्हणजे चार रो हे कव्हर करतं सोयाबीन वगैरेचे आणि कमरेच्या खालचे सर्व पिकं कापणी करून एका बाजूला टाकतंय. आता हे फोर स्ट्रोकचं पी फोर वन सेवन्टीचा याला इंजन दिलेला आहे. सेवन एच पीचा हा पेट्रोल इंजन आहे. ॲक्च्युली हे सेवन एच पी रेंज असती, पाच ते सात एच पीचा हा इंजन असतो. त्याला दोन फॉरवर्डचे गिअर आहेत, एक रिव्हर्सचा गिअर आहे. दोन्ही बी क्लच सिस्टम आहे. हा मशीन चालवण्याचा क्लच आहे आणि हा कटिंग प्लॅटफॉर्मचा क्लच आहे. हे दोन्ही क्लच ऑपरेट, म्हणजे दोन्ही क्लच सोडल्यावरती मशीन ऑपरेट होतं. त्याला सिंगल टर्निंगचा ब्रेक सुद्धा आहे, जेव्हा जेणेकरून आपण एंड पॉईंटवर गेल्यावरती जेव्हा आपल्याला वळवायला याची तकलीफ होणार नाही, टर्निंग याला घेऊ घेता येते. आता हे अ, पुन्हा ह्या गोष्ट याचा उपयोग म्हणजे अ, शेतकऱ्यांना असा आहे की ताशी याला एक तर पाऊण लिटरच खर्च आहे. पाऊण लिटर म्हणजे पाऊण लिटर पेट्रोल म्हणजे जवळपास ऐंशी रुपयाचा, नव्वद रुपये याचा खर्च आहे. आणि मजुराची मजुरी बी आपण ताशी जर धरली तर एक पंचवीस ते तीस रुपये, म्हणजे स- साधारणतः अधिक ते अधिक शंभर ते दीडशे रुपये खर्चामध्ये कट करतो. शंभर ते दीडशे रुपये खर्चामध्ये हा कं कंप्लीट आपण एकरभर सोयाबीन याच्यात आपण कापू शकतो. सोयाबीन असू द्या, गहू असू द्या, हरभरा, मूग, उडीद हे सर्व पिकं याच्यात एकदम इझी गोईंगमध्ये कटिंग होऊ शकतात. या व्यतिरिक्त आपल्याकडं अ, वेगवेगळ्या प्रकारचे पॉवर विडर, या टाईपचे, ह्या टाईपचे, हे सेवन एच पी रेंजमधले पॉवर विडर आहे. अ, अगोदर याची किंमत मी सांगायचं विसरून गेलेलो आहे. तर याची किंमत आहे एक लाख पंधरा हजार रुपये याची किंमत आहे. आणि अ, म्हणजे एकदम योग्य आणि एकदम सुटसुटीत ही मशीन अशी आहे. याची कंपनीची सहा महिन्याची वॉरंटी देखील येते.
या व्यतिरिक्त आपल्याकडं शेतीतले मशागतीचा हा पॉवर विडर आहे. याच्यात तुमचं गवत काप सॉरी खुरपणी करणे, टाचणी करणे, आळे करणे, निंदणी करणे, रोटर मारणे, वखरपास मारणे, सरी पाडणे पासून तर ट्रॉली ओढून नेणे, पाण्याचा पंप जोडणे, फवाऱ्याचा पंप जोडणे असे शेतीतले नव्वद ते पंच्याण्णव टक्के काम सिंगल मशीनवर करता येतात. ही देखील पेट्रोल मशीन आहे. याला पण दोन फॉरवर्डचा गिअर, एक रिव्हर्सचा गिअर आहे, फोर स्ट्रोकचा इंजन आहे आणि याची किंमत रोटावेटर सहित चार फुटी रोटावेटर सहित फक्त पस्तीस हजार रुपये याची किंमत आहे. या रोटावेटरला आपण चार फुटी, तीन फुटी, दोन फुटी, दीड फुटी अशी सर्व ऍडजस्टमेंट सुद्धा केली जाते आणि याची डेप्थ जी जमिनीत आपल्याला खोली ऍडजस्ट करायची आहे लावण्याची ती देखील या डेप्थ रॉडद्वारे याला अटॅच करता येते. आणि बाकीचे अवजार तुम्हाला वखर झालं, मोगडा झालं, सरी नांगर झालं, हे सगळे अटॅचमेंट किंवा पेरणी यंत्र झालं, हे सगळे अटॅचमेंट आपण बॅक साईडला याला जोडू शकतो. ते अटॅचमेंट ॲट एक्स्ट्रा कॉस्ट तुम्हाला वेगवेगळे क्वालिटी अनुसार उपलब्ध आहे. या व्यतिरिक्त आपल्याकडं कडबा कुट्टी मशीन्स आहेत. कडबा कुट्टी मशीन म्हणजे तीन H P single phase motor सहित एकदम कमी किमतीपासून, याला गिअर नाही आहेत, म्हणजे यो डाय विदाऊट लिव्हरचा मॉडेल आहे आणि हा लिव्हरचा मॉडेल आहे. दोघांना बी कन्व्हेअर बेल्ट आहे. आणि याच्या ब्लेडची रचना बघा, हे टू इन वन ब्लेड्स आहेत, दोन्ही साईडला याला धार दिलेली आहे. या पद्धतीची ही मशीन आहे. याच्यात बी म्हणजे एका तासाला चारशे ते पाचशे किलो माल या मशीनमध्ये काढता येतं. याच्यात एक, दोन आणि हा एक तिसरा मोठा जम्बो मॉडेल देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. हे सर्व मॉडेल आपल्याला म्हणजे ताशी चारशे किलो ते ताशी एक टन पर्यंत याची क्षमता आहे. वेगवेगळे मॉडेल वेगवेगळ्या किमतीमध्ये अवेलेबल आहेत. कमीत कमी एकोणावीस हजारापासून तर पंचवीस ते सत्तावीस हजारापर्यंत वेगवेगळे मॉडेल आपल्याकडं या मॉडेलमध्ये कडबाकुट्टीमध्ये अवेलेबल आहे. या व्यतिरिक्त हा मिनी टिलर म्हणजे कमी रुंदीच्या जागेमध्ये बी आपल्याला खुरपतवार किंवा आंतरमशागत करायसाठी ही कामी येते. या व्यतिरिक्त बी आपल्याकडे भरपूर आयटम आहेत, जसे की गवत कापणीचे ब्रश कटर किंवा गड्डे करायची मशीन किंवा पाण्याचे पंप, फवाऱ्याचे पंप, या व्यतिरिक्त ही भरपूर आयटम आहेत. हा पण एक लॉन कटर टाईपचं कटर आहे. याचा उपयोग शेतकरी आजकाल आजकाल घडीला म्हणजे आपापल्या रिस्कवर ते आपल्या पद्धतीनं याचा उपयोग गहू आणि सोयाबीन कापणीसाठी पण करताय, पण ॲक्च्युअली हा लॉन मोअर आहे, गवत कापणीचा कटर आहे. या व्यतिरिक्त आपल्याकडं मिनिमम तीन एच पी पासून पॉवर विडर तीन एच पी पासून पाच एच पी, सात एच पी, साडेसात एच पी पेट्रोलमध्ये आणि डिझेलमध्ये सात एच पी, नऊ एच पी असे प्रकारचे दहा एच पी, याला सिंगल टर्निंगचे ब्रेक सुद्धा आहे. असे बॅक रोटरीचे हा अर्धवट फिटिंग आहे, याला बॅक रोटरी पॉवर विडर म्हणतात. याला पाठीमागं असं अजून एक रोटावेटर असतो, ते भर लावणीसाठी उपयोग होतो. या प्रकारचे भरपूर व्हेरायटी, खूप सारी रेंज उपलब्ध आहे. ही पॉवर विडरची ट्रॉली देखील आहे. अजून आपल्याकडे पीठ गिरणी, पल्वरायझर, फ्लोर मिल हे सगळ्या गोष्टी पण अवेलेबल आहेत. हे वॉटर पंप आहे, चेनसॉ आहे लाकूड कापायची, गवत कापणीचे ब्रश कटर्स आहेत.
या प्रकारचे सर्व आयटम्स आपल्याकडं. वॉटर पंप आहे, हा एस टी पी स्प्रेअर आहे, हे सर्व उपलब्ध आहे.